नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये आज तुम्ही पाहताय चटपटीत असा चाट मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते. चला तर पाहूया. इथे 2 छोट्या वाट्या धणे घेतलेले आहेत आणि ते मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अंदाजे हे 50 ग्रॅम धणे आहेत. याला आता छान असं आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी मंद गॅसवरती मस्त असे धणे भाजून घ्यायचे आहेत. कुठलेही मसाले बिलकुल जळू द्यायचे नाही आहेत, मस्त भाजून घ्यायचे आहेत. आता हे धणे भाजले गेले आहेत, त्याला खाली काढून घेऊया. आणि आता त्याच पॅनमध्ये 2 छोटी वाटी आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरेसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्यांमध्ये थोडासा कडवटपणा असतो, तर चाट मसाल्याला थोडा कडवटपणा येऊ शकतो, पण मला आवडतात जिऱ्याचा फ्लेवर म्हणून मी 2 वाट्या घातलेले आहेत. तुम्ही 1 वाटी किंवा 1.5 वाटी जिरेसुद्धा घालू शकता. तर आता हे जिरेसुद्धा आपले छान रोस्ट करून झालेले आहेत. आता याच पॅनमध्ये आपण बडीसोप घालायची 1 छोटी वाटी आणि तीसुद्धा छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्त चटपटीत असा चाट मसाला घरच्या घरी तयार होतो आहे. तर शेवटपर्यंत रेसिपी पहा. मस्त अशी बडीसोपसुद्धा आपली भाजली गेलेली आहे. आता एक छोटी वाटी मिरे घातलेले आहेत आणि त्यामध्ये 7-8 मी लवंगासुद्धा घातलेले आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. 7-8च लवंगा घाला, त्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर आपला चाट मसाला थोडासा तिखट होण्याची शक्यता आहे. तर मस्त असे धनेसुद्धा भाजून झालेले आहेत आणि सगळे मसाले मी खाली काढून घेतलेले आहेत आणि त्याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. थंड केलं म्हणजे मसाले फार काळ टिकतात, खूप दिवस टिकतात. त्याला थंड करून घ्या आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले घालायचे आणि बारीक करून घ्यायचे. तुमच्या मिक्सरच्या भांड्यातून जर बारीक होत नसतील तर चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता नंतर. आता इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, याने खूप छान मस्त चव येते चाट मसाल्याला. हे बघा, पहिली बॅच झालेली आहे, खूप बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता दुसरी बॅच करून घेऊया. मस्त बारीक पावडर तयार झालेली आहे. इथेच संपलेली नाही आहे रेसिपी. आता या रेसिपीची क्वीन जी आहे किंवा किंग जो म्हणता येईल तो आहे आमचूर पावडर. तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि ते बिलकुल स्किप करायचं नाही आहे, कारण त्याने चटपटीतपणा येतो. हे बघा, 1 वाटी आमचूर पावडर घेतलेलं आहे आणि ते या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आजकाल बाजारामध्ये कोथिंबीरीची ड्राय पावडरसुद्धा मिळते, तीसुद्धा तुम्ही यात घातली तरी खूप छान लागते, किंवा पुदिन्याची ड्राय पावडरसुद्धा मिळते, तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता.
आणि त्याला मिक्स करायचं आहे आणि मस्त अशा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. अगदी वर्षभर टिकेल असा हा मसाला तयार झालेला आहे. एक छोटं पॅकेट घ्यायला गेलो बाजारामध्ये तर ते 43 रुपीजला मिळतं आणि हे 80 ते 85 रुपयामध्ये तयार झालेला आहे आपला हा मसाला. अगदी जार भरून तयार होतो. वर्षभर तुम्ही हा मसाला वापरू शकता. फ्रूट सॅलडवर किंवा कुठल्याही चाटवर हा चाट मसाला तुम्ही वापरू शकता. तर नक्की असा चाट मसाला घरच्या घरी करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.